माझे बाबा आले होते मला बसस्टँडला सोडवायला आणि माझा भाऊ आला होता मला भाऊबीजला घ्यायला. कितीही नवऱ्याचं टेन्शन असू द्या, तरी पण माझी भाऊबीज आणि मुलं म्हणत होते मामाच्या गावाला जाऊया, मामाच्या गावाला जाऊया. आज ते स्वप्न पूर्ण झालेलं आहे. मला माझ्या भावांकडून काहीही नको आहे, फक्त प्रेम आणि 2 दिवसाचं माहेर एवढंच प्रत्येक मुलीला हवं असते. आणि आज फायनली त्या माहेरात माझ्या भावानी मला बोलावलेलं आहे. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini ki duniya. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. जसं की मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की माझा नवरा सध्या लापता आहे. तो कुठं आहे, काय आहे हे मला कल्पनाच नाही आहे, परंतु त्याचा शोध घ्यायचा प्रयत्न मी करत आहे, त्याची माहिती काढण्याचा प्रयत्नसुद्धा मी करत आहे. जे लोक मला म्हणत होते ना की तू नवऱ्याच्यासोबत राहते, नवऱ्याच्यासोबत राहते, कदाचित मी त्याच्यासोबत राहत असती ना तर बरं झालं असतं, म्हणजे ही वेळ आली नसती. आणि मला त्याचा शोध आता फक्त माझ्या सासऱ्यांसाठी म्हणजे माझ्या बाबांसाठी घ्यायचा आहे, नाहीतर त्या व्यक्तीचा तर काही आम्हाला सपोर्ट नाही, हे तुम्हाला आधी पण माहिती आहे. सर्व काही व्यवस्थित चालू असताना काय होतं तेच मला कळत नाही. तर आज आम्हाला भाऊबीजेसाठी माझ्या भावाकडे जायचं होतं आणि म्हणूनच इथं धावपळ चालू होती. आई स्वयंपाक करत होती तर स्वराने सुद्धा इथं भांडे घासण्यासाठी मला मदत केली. स्वराचं जोपर्यंत भांडे घासणं होत नाही तोपर्यंत मी वरचं मला आवरायचं होतं, माझे व्हिडिओ शूट करायचं होतं आणि आम्हाला निघायचं होतं. आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की माझा एक भाऊ हैदराबादला राहतो आणि एका भावाचा आणि माझे वाद आहे, त्याच्यामुळे तो तर मला इथं म्हणजे जवळ असतानासुद्धा आमची भाऊबीज होणे नाही. आतापर्यंत आमची प्रत्येक दिवाळी भाऊबीज खूप आनंदाने आम्ही साजरी केली, परंतु आता ते म्हणतो ना पैशांमुळे आणि हे सर्व वाद होतात, तर असो. तर आज मला भाऊबीजसाठी माझ्या भावाकडे जायचं होतं. तो फक्त शरीराने अपंग आहे, परंतु विचाराने अजिबात तो अपंग नाही. प्रत्येक रक्षाबंधनला आणि भाऊबीजेला तो मला कॉल करतो. मग मी सुद्धा त्याची मजा घेते की मला तू घ्यायला काय पाठवते, तर तो मला हसत उत्तर देतो, जर माझे पाय नीट असते ना तर मी लगेच तुला गाडी घेऊन घ्यायला आलो असतो. आणि असाच आहे माझा भाऊ जो तुम्हाला आता दिसणार आहे. कुठेही जाण्याच्या अगोदर मी माझ्या कामाला सगळ्यात अगोदर महत्त्व देत असते, कारण माझं काम हे मी म्हणजे सर्वात प्रथम क्रमांकावर ठेवलेलं आहे. तर हा जो ड्रेस आहे हा खूप छान आहे आणि 423 रुपयाचा ड्रेस आहे. हा टॅग प्रोडक्टमध्ये मी टॅग करून देणार आहे. कॉटनचा आहे, फुल कुर्ती आहे आणि खाली मस्त धोती पॅटर्न आहे, त्याच्यामुळे हा उठून दिसणार आहे. याच्यात तुम्हाला 4 ते 5 कलर अवेलेबल असणार आहे, जे टॅग प्रोडक्टमध्ये मी देणार आहे. तिथून तुम्ही क्लिक करून खरेदी करू शकता. तर सगळ्यात अगोदर या व्हिडिओची मी शूट केला आणि त्याच्यानंतर मला निघायचं होतं.
आईने स्वयंपाक वगैरे करून दिलेला होता, परंतु डोक्यात नवऱ्याचाच विचार सदैव चालू होता. तर दिवाळीच्या दिवशी ना माझ्या मुलांसाठी मी फटाके आणले होते, परंतु आमच्या आजूबाजूला छोटे छोटे बाळ आहे आणि फटाके फोडल्यामुळे ते रडतात आणि मग लोक म्हणजे भांडणं होतात की बाबा फटाके फोडू नका, फोडू नका. म्हणूनच माझी जी मावशी आहे तिच्याकडे दरवर्षी रक्षाबंधन आणि भाऊबीजेला मी जात असते आणि तिचा मला फोन आला होता. तसं तर आज मला सासरी जायचं होतं, परंतु माझ्यानंतर लक्षात आलं की आज भाऊबीज आहे, त्याच्यामुळं मी सासरी न जाता मी मावशीकडे जाणार होती. मग इथं या बॅगमध्ये आमची कपडे भरण्याची घाई चालू झालेली आहे. स्वराला आणि स्वराजला म्हटलं तुमचे जेवढे काही फटाके असेल ना ते सर्व या बॅगेत टाका, आपण तिथंच भाऊबीज साजरी करू. माझी पण भाऊबीज होणार, मुलांची पण भाऊबीज होणार आणि तिथंच आपण फटाकेसुद्धा फोडूया. तर अशा पद्धतीने बॅग भरायला सुरुवात केलेली आहे. आणि आता मला डोक्यात हा पण प्रश्न होता की नवऱ्याचा शोध मी घेऊ कसा, काही कांड केलं असेल का, कारण त्याचं ना डोकं एवढं गरम आहे ना की कोणी काही त्याला बोललं की लगेच तो भांडणावर उतरतो किंवा मारायला धावतो, असा त्याचा स्वभाव आहे. परंतु मी त्याला भरपूर वेळा म्हणत असते की भांडण तंटे सोडून दे, हे बरोबर नाही, केसेस केसेस पोलीस स्टेशन जास्त खेळायचं नाही आपल्याला. तर अशा पद्धतीने पॅकिंग वगैरे केलेली आहे आणि मी निघालेली आहे. मी निघालेली आहे, स्वरासुद्धा निघालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि मुलं खूप हॅपी होते की आता आपण मामाच्या गावाला निघालेला आहोत. तर फायनली आम्हाला गाडी भेटलेली आहे आणि आम्ही त्या गाडीत बसलेलो आहोत. म्हणजे आधी आम्ही बसस्टँडला गेलो एका रिक्षामधून आणि तिथून आम्ही पुढचा आमचा जो सफर होता ना तो म्हणजे तय करणार होतो किंवा पुढं जाणार होतो. तर फायनली माझ्या मावशीचं गाव हे अकोटवरून ना म्हणजे जवळच आहे भंडारच, तर तिथं आम्ही निघून आलेलो आहो आणि हे वातावरण खूप सुंदर मला पाहायला मिळालं. ते थोडंसं मी शूट केलेलं आहे आणि स्वरा आणि स्वराज तर एवढे हॅपी होते की तुम्हाला काय सांगू. तेवढ्यात माझ्या सासऱ्यांचा कॉल आला की बाई तू कधी येतो, अजूनपर्यंत तू पोहोचली नाही. आणि ते सुद्धा म्हणजे माझे सासरे कमी आणि बाबा जास्त आहे, त्यांना मी आज प्रॉमिस केलेलं होतं की मी आज येणार आहे. तर त्यांचा मला लगेच कॉल आला. मग मी त्यांना सांगितलं की बाबा आज भाऊबीज आहे, त्याच्यामुळे मी माझ्या भावाला ओवाळते आणि नंतर तुमच्याकडे येते. कारण कसं आहे, एक वेळचा विचारानं जो अपंग असला ना व्यक्ती, त्याला तुम्ही काही केलं तरी तो सुधरू शकणार नाही. परंतु माझा हा जो भाऊ आहे फक्त शरीरानं अपंग आहे, पण विचारानं खूप महान आहे आणि त्याचं एवढं माझ्यावर प्रेम आहे की मी जर आली नाही तर अक्षरशः तो रडतो. त्याच्यामुळे मी आधीसुद्धा रक्षाबंधनला माझ्या भावाला, सख्ख्या भावांना राखी कधीच बांधत नव्हती. सर्वात अगोदर मी त्याच्या घरी जात होती, त्याला राखी बांधत होती, भाऊबीजेलासुद्धा मी त्याला ओवाळत होती आणि नंतर माझ्या घरच्यांचं मी रक्षाबंधन आणि भाऊबीज करत होती. तर आम्ही तिथं पोहोचल्या पोहोचल्या सगळ्यात आम्हाला हे खूप सुंदर अशी फुलं दिसलेली आहे, बघू शकता. मग स्वराने माझ्या कानाला वगैरे लावून दिली एक दोन. नंतर स्वराने बॅग घेऊन समोर समोरचा प्रवास केलेला आहे. स्वराजसुद्धा चालत आहे आणि खरंच गावाचं वातावरण खूप छान आहे, जे आपल्याला पुण्याला इकडं पाहायला मिळत नाही. तर अशा पद्धतीने फायनली आम्ही कसं तरी करत केस काही आवरल्या जात नव्हते आणि फायनली मी माझ्या मावशीच्या घरी पोहोचली आहे, बघू शकता.
गेल्या गेल्या आजी नातवाचं प्रेम ओसांडून वाहत होतं. स्वराजचा लाड केला, माझा पण लाड केला आणि फायनली असं वाटलं की चला माहेरी आपण भाऊबीजेसाठी आलेलो आहोत. गेल्या गेल्या मावशी पाणी घे, चहा घे, नाश्ता कर, जेवण कर अशी मला आग्रह करू लागली. आणि हेच ते माहेरपण जे प्रत्येक मुलीला हवं असं वाटतं, परंतु कोणाच्या नशिबात असतं तर कोणाच्या नशिबात नसतं. कोणाच्या नशिबात असूनसुद्धा त्यांना उपभोगता येत नाही, तर कोणाला उपभोगता येते, परंतु समोरचे व्यक्ती अशी नालायक निघतात की काही त्याची हेच नाही. तर आम्ही जेवण वगैरे केलं आणि संध्याकाळ झालेली होती. तर अशा पद्धतीने मस्तपैकी जे काही फटाके मी मुलांसाठी घेतले होते ना, तिथं ते सर्व फटाके स्वरा, स्वराज, मी, माझी मावशी, माझे मावसा, माझ्या मावशीचे दोन मुलं, काका, आम्ही सर्वांनी मस्तपैकी ते फटाके फोडण्याचा आनंद घेतलेला आहे. आणि स्वराने सुद्धा भरपूर असा फटाक्यांचा आनंद घेतलेला आहे. आता राहिला नवऱ्याचा प्रश्न, तर मला एकच कळते की आता पुण्यात गेल्यानंतर सगळ्यात अगोदर झेप्टो की झोपटो कोणती कंपनी आहे तिथं मी सर्वात अगोदर जाणार, त्यांच्या बॉसशी बोलणार की इथं ते किती दिवस जॉबला होते, कारण त्या कंपनीत गेल्याशिवाय मला कळणार नाही की ते त्यांनी तिथं किती दिवस जॉब केला, त्यांनी कधी तो जॉब सोडला आणि का सोडला. आणि जर तो व्यक्ती तिथं सापडला तर मग आपण टेन्शन घेणार नाही आणि त्या व्यक्तीला हेच बोलणार की तू एवढ्या दिवस का नंबर स्विच ऑफ करून ठेवलेला आहे. परंतु कुठंतरी असं वाटते की तो व्यक्ती म्हणजे नंबर स्विच ऑफ करणाऱ्यापैकी नाही आहे, तो कुठून तरी मुलांना कसं तरी त्याने कॉल केला असता. आणि असंच मग मनात वेगवेगळे विचार येतात आणि म्हणून मला त्याला शोधायचं आहे की नेमकं त्याच्यासोबत काय झालेलं आहे, की त्याने मुद्दामून त्रास देण्यासाठी मोबाईल बंद केलेला आहे की त्याच्या मनात काही वेगळं चालू आहे. उद्याच्या ब्लॉगमध्येच तुम्हाला पाहायला मिळणार आहे की माझे सासरे अक्षरशः किती रडत होते की माझा मुलगा कुठं गेला असेल, काय गेला असेल आणि तो नंबर कधीच बंद करत नसतो असे माझे सासरे मला सांगत होते. आणि प्लीज त्याचा शोध घे, मी तुला हात जोडतो, असं करतो तसं करतो, असं वारंवार मला ते सांगत होते. त्याच्यामुळेच मला त्यांचा आता शोध घ्यायचा आहे. मी सुद्धा मुलांसोबत भरपूर असे फटाके फोडलेले आहेत, माझ्या भावानी वगैरे सर्वांनी, तुम्ही बघू शकता. आणि मुलांच्या आनंदामध्येच माझा आनंद आहे हे मी आधीसुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने आम्ही माझ्या मावशीच्या घरी दिवाळी म्हणा किंवा भाऊबीज म्हणा साजरी केलेली आहे. आणि हा जो मोबाईल आहे ना, याची खरंच क्लिअरिटी खूप छान आहे. तुम्ही बघू शकता की आधीच्या क्लिअरिटीमध्ये आणि याच्यामध्ये किती फरक आहे. आणि भरपूर आनंद मी म्हणजे एन्जॉय केलेला आहे की जे काही झालेलं आहे ते गेलेलं आहे. दिवाळी असूनसुद्धा या नवऱ्याने माझी दिवाळी एकदम पानसट करून टाकलेली आहे, काही सुचत नाही आहे. परंतु मुलांसोबत दोन क्षण जगली ना तरी असं वाटते की भरपूर मी जगलेली आहे. तर अशा पद्धतीने आम्ही आमच्या मावशीच्या घरी जाऊन खूप छान अशी दिवाळी केलेली आहे. आणि स्वरा आणि मुलं तर एवढे आनंदी होती ना की त्यांच्या आनंदातच माझा आनंद आहे, माझ्या मुलात माझा आनंद आहे हे मी आधी पण सांगितलेलं आहे. भरपूर त्यांच्यासाठी फटाके घेतलेले होते आणि ते फटाके फोडण्याचाच इथं एक प्रयत्न चालू होता. तर स्वराने मस्तपैकी इथं अनार लावलेलं होतं. हे अनार तर आधी आम्हाला फोडताच येत नव्हतं, नंतर आम्ही ते अनार याच्यामध्ये बघितलं यूट्यूबवर आणि त्याच्यावर बघून आम्ही ते अनार पेटवलेलं आहे. सर्व फटाके फोडणं झालेले होते, फक्त एक फटाका फोडायचा बाकी होता.
तो म्हणजे हा. आणि हा 24 शॉटचा फटाका होता, 1500चा की 1600चा फटाका होता, तो आम्ही घेतलेला होता. आणि मस्तपैकी फायनली तो सुद्धा फटाका आम्ही फोडलेला आहे, तुम्ही बघू शकता. असा उडला ना की एका दमाने त्याने 24 आवाज केलेले आहेत वर जाऊन. आणि खूप छान वाटलं की चला, आपण आपल्या कमाईने, नवरा असो वा नसो, आपण आपल्या कमाईने आपल्या मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण करू शकतो. बाकी तुमचं काय मत आहे ते नक्कीच सांगा. मी तर फटाक्याला एवढी घाबरली होती, अक्षरशः ना मी त्या गेटवर जाऊन बसली होती. म्हणजे मला खूप असं घाबरल्यासारखं झालं होतं की बाबा हा फटाका उडून माझ्या अंगावर येईल का, असं तसं. आणि नंतर आम्ही बघितलं तर फटाका एवढा मोठा बंब दिला होता आणि नंतर त्याच्यात काहीच राहिलं नव्हतं. तर अशा पद्धतीने आम्ही दिवाळी साजरी केलेली आहे. नंतर मला एक रील्स काढायची होती, ते काय कोरे कोरे सपने मेरे असे नाही का फुलझड्या वगैरे लावून सर्वांनी रील्स काढलेल्या होत्या. ती रील्स मी काढलीच नव्हती. म्हटलं मग स्वराला म्हणत होती, बाई घे आणि माझी एक रील्स काढून दे. तर स्वरा एक पेटवली की दुसरी फुलझडी आहे ना बंद होऊन जात होती. तर अशा पद्धतीने आम्ही फुलझड्या वगैरे फोडल्या. आता त्याच्यानंतर मावशीने मस्तपैकी पातोडीची भाजी केली होती, सलाद होतं, पोळी होती आणि चिवडा, करंजी वगैरे सर्व काही जेवणामध्ये होतं. आणि अशा पद्धतीने फायनली आम्ही जेवण केलेलं आहे. जेवण केल्यानंतर आम्ही मस्तपैकी झोपून गेलो.
उरलेला ब्लॉग तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. आजचा ब्लॉग आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. इथली भाऊबीज आटोपल्यानंतर मी जाणार आहे सासरी, जे तुम्हाला Mohini हजारे चॅनलवर पाहायला.